त्या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर गणपत चकताप आणि चंद्रकांत मार्मे व त्यांच्यासोबत एक गानुलकी इसम असेही त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहे थँक्यू यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेली नाही आहे कुणीही जखमी नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहे हे जे नावं आत्ता एफ आय आरमध्ये आलेले आहेत आता तपास करणं सुरू आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे कोण आहे एफ आय आर आत्ता दाखल झालेली आहे होत आहे नाही आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला आहे तर प्राथमिक माहिती काय राजकीय नेत्यांशी आता आता तपास पुढला सुरू आहे आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपास तर प्रयत्न केलं हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी व्यक्तीम आलं नव्हतं कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहितीही कुणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री तीर्ण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुची त्याच्यामध्ये घडलेली नाही तपासून घडली त्यावेळेस गुण आताकालय त्याला मिळत नाही पालकांनी लपून कडे त्याने त्याला घाबरलेला होता त्याने दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिली नव्हती आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये वेळेचं बंधन आहे एक रात्री बारा एक वाजेपर्यंत चालत असेल अशा घटना घडतील अशी त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन तो त्या खात्री नियमितपणे करण्यात येते तपासण्यात पण येते ही घटना साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान आहे लोक की महिलांची आणि सर गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा असे घटना ह्या महिलांची चौकशी होत नाही असे कुठले काही घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे इन्क्वायरी होईल सेंटरला